निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राशिवडे येथे श्री स्वामी समर्थ पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी राशिवडे व पंचक्रोशीतील स्वामी भक्तांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी स्वामी समर्थ केंद्र नामानंद चौक गोकुळ दूध संघाचे माजी संचालक पी डी धुंद्रे, दत्तात्रय शिंदे या ठिकाणी स्वामी समर्थ पालखीचे स्वागत करून आरती करण्यात आली. या पालखी सोहळ्यात राशिवडे तसेच पंचक्रोशीतील हजारो भक्त सहभागी झाले होते. भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. आर के न्यूज प्रतिनिधी राशिवडे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.